SOLAPUR जिल्ह्यात मान्सूनच्या पावसाने धुमाकूळ घातला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. SOLAPUR जिल्ह्यातील दक्षिण SOLAPUR तालुक्यातील बोरामणी येथे राहत असलेले शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचे पपई बागेचे मोठे नुकसान झाले आहे. दक्षिण SOLAPUR तालुक्यातील शेतकरी मल्लीनाथ पटणे यांनी डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच एकरात पपईची लागवड केली होती. पाच एकरात मल्लीनाथ पटणे यांनी पाच हजार पपईच्या रोपांची लागवड केली होती. पपईचा एक रोप साधारणतः नऊ ते दहा रुपयापर्यंत मिळालं होतं. पाच एकरात पपई लागवड, औषध फवारणी, खत इत्यादी खर्च मिळून चार ते साडेचार लाख रुपयेपर्यंत खर्च आला होता. परंतु पोटच्या मुलाप्रमाणे जपलेल्या पपईच्या बागा शेतकरी मल्लीनाथ पटणे यांच्यासमोर पपईची झाडं उन्मळून पडली आहेत. या अवकाळी पावसामुळे शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचे जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. मागील पंधरा ते सोळा दिवसांपासून SOLAPUR जिल्ह्यात सतत अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शेती पिकासह फळबागेचे मोठे नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतल्याने बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी राजा सरकारकडे करत आहे.